ताब्यात आलं, इस्लामाबादवरती बॉम्ब टाकले, मग माघार घ्यायची गरज काय? ही वेळ अशी होती की पाकिस्तानला कायमस्वरूपी धडा शिकवण्याची वेळ असताना, संधी असताना आपण जर ट्रम्प यांचं ट्विटर अकाउंट पाहाल, म्हणजे एक्स अकाउंट पाहाल, तर ट्रम्प यांच्या सूचनेवरूनच भारतानं युद्धबंदी स्वीकारलेली आहे. ट्रम्प, डोनाल्ड ट्रम्पचा संबंध काय? आमची माणसं मेली आहेत, आमच्या सव्वीस महिलांचा सिंदूर पुसलाय ना, मग ऑपरेशन सिंदूर पूर्ण झाल्याशिवाय ट्रम्प हे मध्यस्थी कोणत्या अधिकारात करताय? भारत हा एक सार्वभौम संप्रभू राष्ट्र आहे, सार्वभौम राष्ट्र आहे, स्वतंत्र राष्ट्र आहे, एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचं राष्ट्र आहे, महान राष्ट्र आहे. ट्रम्प सांगतात आणि आम्ही युद्धबंदी करतो, कोणत्या आधारावर, कोणत्या अटी शर्तींवर? काय मिळालंय भारताला? युक्रेन आणि रशियाच्या युद्धामध्ये जाहिरात केली नंतर भाजपने पापाने वॉर रुकवा दिया, मिस्टर मोदी, मग आता अमेरिका के पापा ने वॉर रुकवा दिया क्या? पूरा बदला लेंगे, ही भाषा होती, पूरा बदला लेंगे, छोड़ेंगे नहीं, पाकिस्तान के तुकडे करेंगे, पाकिस्तान के तुकडे करेंगे. कुठे गेले तुकडे? भारताची बेअब्रू झालेली आहे जगामध्ये. आणि पाकिस्तान ठीक आहे, मूर्ख देश आहे. जगभरामध्ये पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्यांचं स्टेटमेंट आलंय की आम्ही युद्ध जिंकलो, ते युद्ध जिंकले. भारतासारख्या देशाला, देशाच्या प्रधानमंत्र्याला जो अकलेचे दिवे पाजळत होते कालपर्यंत, त्यांना शोभत नाही. कुठे गेले सगळे भक्त, अंधभक्त? कोणत्या अटी शर्तींवर तुम्ही ही युद्धबंदी केली? यासाठी एक सर्वपक्षीय बैठक ताबडतोब व्हायला हवी आणि त्या बैठकीला प्रधानमंत्र्यांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे. प्रधानमंत्र्यांना पळ काढता येणार नाही. युद्धबंदीची खरंच गरज होती का? पाकिस्तान काय लाहोर ताब्यात आलं, कराची ताब्यात आलं, इस्लामाबादवरती बॉम्ब टाकले, मग माघार घ्यायची गरज काय?
ही वेळ अशी होती की पाकिस्तानला कायमस्वरूपी धडा शिकवण्याची वेळ असताना, संधी असताना आणि भारतीय सैन्याचं मनोबल प्रचंड उंचावलेलं असताना देशाच्या राजकीय नेतृत्वानं अचानक कच खाल्ली, देशाच्या राजकीय नेतृत्वानं कच खाल्ली आणि आमच्या सैन्याचं आणि देशाचं मनोबल हे त्यांनी उद्ध्वस्त केलं. कोणासाठी? प्रेसिडेंट ट्रम्प त्यांचा संबंध काय? एका सार्वभौम राष्ट्राच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रेसिडेंट ट्रम्पला अधिकार काय? आणि जे मिस्टर मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर जेव्हा आपण युनोमध्ये गेलो पाकिस्तान विरुद्ध किंवा ओबामाशी चर्चा केली तेव्हा हेच मोदी सांगत होते, ओबामा के पास जाकर रो रहे हैं, ओबामा के पास जाकर रो है रो, रो रहे, बचा दो. आता मोदी काय ट्रम्पकडे जाऊन लढतायत, अमित शहा ट्रम्पकडे जाऊन लढतायत. या देशा देशाचा हुतात्म्यांचा, ज्या सव्वीस माय भगिनींचा सिंदूर पुसला गेला त्यांचा त्यागाचा केलेला हा अपमान आहे. हे सिंदूर बिंदूर हे सगळं राजकारण झूट आहे त्यांचं. मी आता स्पष्टपणे सांगतोय, काही माघार घ्यायची गरज नव्हती. या क्षणी जेव्हा आपण एका टोकाला जाऊन पोचलेलो आहोत तेव्हा अशा प्रकारचा अवसानघात करणं हे कोणाच्या तरी दबावाखाली कोणाला तरी फायदा पोचावा यासाठी ही युद्धबंदी जाहीर केली.
काय करायला हवं होतं, काय भारत सरकारने करावं?
भारत सरकारने काहीच केलं नाही असं दिसतंय. काय करायला पाहिजे होतं म्हणजे काय? भारत सरकार कोणाला वाचवत आहे? ट्रम्पला मध्यस्थी घालून पाकिस्तानला की लाडक्या उद्योगपतीला? भारत सरकार ट्रम्पची मध्यस्थी स्वीकारून, मुळात ट्रम्प कोण? नुकसान भारताचं झालेलं आहे, नुकसान जम्मू काश्मीर मधल्या आमच्या अनेक राजौरी पुंछ सारख्या गावांचं झालेलं आहे. पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये आतापर्यंत वीस सिव्हिलियन ठार झालेले आहे. नुकसान पाकिस्तानचं झालंय का? मग पाकि मग ट्रम्प आणि इस्रायल आणि गाझातलं युद्ध का नाही थांबवलं? ट्रम्प यांची मध्यस्थी जर मान्य केली जाते जगात, मग गाझा पट्टी बेचिराग केली. गाझा पट्टीमध्ये लाखो लहान मुलं, बालक, वृद्ध, महिला या या बेचिराग केल्या, एक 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 देश उद्ध्वस्त केला आणि ट्रम्प हे ठामपणे इस्रायलच्या मागे उभे राहिले. पण या वेळेला ट्रम्प, मोदींचे मित्र ट्रम्प, माय फ्रेंड डोनाल्ड हे भारताच्या मागे उभे राहिले का? नाही उभे राहिले. दोन्ही देशांशी आमचे चांगले संबंध आहेत म्हणाले.